नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो असा आहे की आपली जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत माझ्या बऱ्याच महिला आहेत ज्या गोर गरीब गरजू निराधार धुणं भांड्याची कामं करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या, बरोबर, अशा सगळ्या महिला आहेत, बरोबर. ह्याच्यामध्ये मी काल प्रश्न विचारला होता माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पण आज व्हिडिओ हा मुद्दाम शेअर केला कारण इथेच त्या कमेंट सगळ्या येतील आपल्या. त्याच प्रश्नाचं मी इथं एकच प्रश्न विचारणार आहे, फक्त त्याचंच उत्तर मला इथं द्यायचं आहे. तुम्ही बाकी कुठल्या कमेंट इथं नका करू, बाकीच्या कुठल्याही व्हिडिओवर करा. मला एक सांगा, आपली ही जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेच्या अंतर्गत जे 1500 रुपये तुम्हाला मिळतात ना, त्याचं तुम्ही काय करता, एक्झॅक्टली तुम्ही काय करता? म्हणजे बघा, आता मुलांच्या शाळेची फी भरत असाल, कोणी व्यवसाय चालू केला असेल, कोणाला व्यवसाय चालू करायचा असेल, कोणाला अजून काही घ्यायचं असेल, असं मला आलेले आहेत कमेंट. या व्हिडिओच्या अंतर्गत त्या कमेंट करा की तुम्ही या 1500 रुपयाचा कुठे वापर करता, हे 1500 रुपये किती महत्त्वाचे आहेत तुम्हाला, आणि हे 1500 रुपये जर तुमचे बंद झाले तर तुमचं कुठलं काम थांबणार आहे. या योजनेच्या अंतर्गत जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा तुम्ही कुठला व्यवसाय चालू केला का, या योजनेच्या अंतर्गत जेव्हा तुम्ही कुठलं लोन घेतलंय, कुठलं कर्ज घेतलंय आणि तिकडनं हप्ता आल्यावर तुम्ही इकडं भरता, असं काहीही असेल म्हणजेच काय, या योजनेच्या अंतर्गत जेवढ्याही पात्र लाभार्थी महिला आहेत ज्यांनाही 1500 रुपये आत्ता मिळतायत, बरोबर, किंवा पात्र असूनही आत्ता मिळत नसतील, तर त्यांनी सुद्धा मला या योजनेच्या अंतर्गत या व्हिडिओमध्ये कमेंट करायच्या आहेत, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की हे 1500 रुपये आमच्या महिलांसाठी किती महत्त्वाचे आहेत आणि ते त्यांना 1500 रुपये मिळायला पाहिजेत. म्हणून मी प्रयत्न करत आहे आपल्या EKYC साठी सुद्धा आता जे आपल्याला हवी आहे, ज्या माझ्या पात्र महिला आहेत. लक्षात ठेवा, मी फक्त पात्र महिलांसाठीच हे जे आहे ते करणार आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत बसत नसतील, ज्या पात्र नसतील, मी त्यांच्यासाठी काहीच बोलत नाहीये. माझा व्हिडिओ फक्त आणि फक्त निकषामध्ये बसणाऱ्या महिलांसाठी आणि पात्र महिलांसाठी आहे. निकषाचे व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केले आहेत. 2026 मध्ये कोणाचे फॉर्म अपात्र होणार तेही मी सांगितलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळं या व्हिडिओच्या अंतर्गत हे 1500 रुपये तुम्हाला कुठल्या कुठल्या कामाला उपयोगाला येतात आणि किती महत्त्वाचे आहेत या कमेंट या व्हिडिओच्या अंतर्गत मला जरूर करा. बाकी सगळे तुमच्या जेव्हा मला कमेंट येतील तेव्हा मी त्या कमेंट सगळ्या लाईव्हला वाचून दाखवणार आहे. लवकरच लाईव्ह घेऊ आपण त्या सगळ्या कमेंटवर. आलं लक्षात? म्हणून याच व्हिडिओच्या अंतर्गत मला तुम्ही कमेंट करा. चला तर मग, मला असं वाटतंय हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे. अजून एक, या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या सगळ्या महिला आपल्या या व्हिडिओवर येतील आणि त्या कुठं वापर करतायत या 1500 रुपयाचा नक्कीच आपल्याला समजेल, बरोबर? आणि आपण याच विषयावर लाईव्ह घेऊ आणि नक्कीच आपण त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी वाचून दाखवणार आहे. मी नाव नाही घेणार, फक्त मी कमेंट वाचून दाखवणार आहे लाईव्हला. आलं लक्षात? चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.